Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरात प्रचंड प्रमाणात उन्हाची तीव्रता वाढत असताना सामाजिक कार्यकर्ते शौकत पठाण यांनी नागरिकांना दिलासा देण्यासाठी अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. गेल्या आठ दिवसांपासून शहरातील विविध भागात त्यांच्या वतीने थंडगार मठ्ठ्याचे मोफत वाटप करण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत एका दिवसात तब्बल एक हजार लिटर मठ्ठा वाटप करण्यात येत असल्याचं शौकत पठाण यांनी सांगितलं. उन्हाच्या झळांमुळे त्रस्त असलेल्या रस्त्यावरील पादचारी, रिक्षाचालक, कामगार आणि गरजूंना या थंड मठ्ठ्याने मोठा आधार मिळाला आहे. शौकत पठाण हे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाचे पदाधिकारी असून त्यांच्या या सामाजिक उपक्रमाचे नागरिकांकडून कौतुक होत आहे. शौकत पठाण यांनी सांगितले, सोलापूरकरांना उन्हापासून थोडासा आराम मिळावा हा आमचा उद्देश आहे. पुढील काही दिवस हा उपक्रम सुरू ठेवण्याचा आमचा मानस आहे.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन सोलापुर शहर जिला कमेटी के जानिब से सोलापुर शहर के अंदर पच्चीस साल के बाद चौवालीस, पैंतालीस, तैंतालीस ऐसा पारा चढ़ते कम जास हो रहा है. इसलिए हमने एक सामाजिक उपक्रम बोल के हमने के जब तक ऐसा पारा रहेगा, धूप रहेंगी, इंशाल्लाह रोज़ एक हज़ार लीटर मट्ठा हम फ्री में वाटप कर रहे हैं. और लोगों को जो गौर गरीब जो ग्रामीण भाग से बीजापुर बेस हो, बेगमपेट हो, नवी पेठ हो, एस टी स्टैंड हो, सात रास्ता हो, हर जगह हम एम I am के जानिब से हम मट्ठा मुफ्त वाटप कर रहे हैं.
या उपक्रमामुळे सोलापूरच्या सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडले असून अशा सकारात्मक कृतींमुळे शहरातील एकता आणि माणुसकी अधिक दृढ होत आहे. या उपक्रमाबाबत वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी शौकत पठाण यांची भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले. उन्हाळ्यात थंड मठ्ठा मिळणे म्हणजे खूप मोठा दिलासा आहे. असे उपक्रम समाजाला जोडणारे आहेत, असे मत रियाज सय्यद यांनी व्यक्त केले.